गाडी चालवताना लय बेकार गार लागते, त्यामुळे अनिकेतनं पहिलं तरी ग्लव्ज मागवून घेतले होते. आज विषय असा झालाय, गडबडीमध्ये बरमोडा आणायचा लक्षात नव्हता, त्यामुळे मी आण्याच्या मित्राकडनं पाहिलं तर बरमोडा घेतला आणि एवढा बेकार ढगाळा होता का नाही, पण काय करणार, कम्फर्ट महत्वाचा आहे हो. आज काय बी करून कामाचा शेवट करायचा होता, त्यामुळे पप्प्याला बी आज कामावर कापलाय पाहिला. आज काय आपल्याला कामाचा लय लोड नव्हता, पण पहिला आपल्याला हॉल कंप्लीट करायचा होता आणि बाकीचं काम करायचं होतं. आणि पप्पून इकडे बोर्ड बी ठोकायला घेतले ते. आणि तर कसाच थांबत नाही बघा, पहिलं तर त्यांना सगळ्या पट्ट्या ठोकून घेतल्या आणि दोघांनी मिळून सगळ्या लाईटी लावून घेतल्या त्या हॉलमधल्या. तिघांनी मिळून इथला पोर्च मधलं बी काम कंप्लीट केलं की आण्या म्हणला लय बेकार भूक लागली, त्यामुळे आधी जेवावं लागतंय आपल्याला. आणि डब्याला तर एवढं जेवा दिलं तर बघा, जसं काय आम्ही चार आठवडं झालं जेवणच केलं नाही. आणि जेवण तर एवढं बेकार झालं का नाही, पप्पून जागेवर जेवलेले तिथंच कल्टी दिली आणि मी बी इकडं खाटावर निवांत झोपलोय. पण अनिकेतला कशी काय झोप लागल, पहिला तर मला उठला आणि म्हणला मला जाऊन वेटरा आणून दे, म्हणला हे बोर्ड चिटकवायचा आहे. हे आणि अशी छापडीचा तुकडा लावून वेटरा लावून बोर्ड चिटकवून घेतला बघा पहिला. जेवण झाल्यावर पहिले इथलं बाल्कनीमधलं काम करून घेतला बघा, पण आळस लय जायला लागला होता, त्यामुळे अनिकेतनं स्टिंग मागून घेतले ते. बोर्ड जोडताना एवढं बेकार मच्छर चावा लागलं होतं, कॉईल लावली होती, पण त्याला सुद्धा इज्जत देणं झालं बघा ती.